अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
टोप येथे शतक महोत्सवी कार्य पूर्ण केलेल्या छत्रपती राजाराम विकास सेवा संस्थानच्या चेअरमॅनपदी अभिजीत मुळीक तर व्हाईस चेअरमॅनपदी अमोल पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. टोप येथील शतक महोत्सवी पूर्ण केलेल्या छत्रपती राजाराम विकास सेवा संस्थेच्या चेअरमॅनपदी अभिजीत मुळीक तर व्हाईस चेअरमॅनपदी अमोल पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. चेअरमॅन मुकुंद पाटील व व्हाईस चेअरमॅन रामचंद्र पाटील यांनी पदाचा राजीनामा दिल्याने नूतन पदाधिकारी निवडीसाठी आयोजित करण्यात आलेल्या विशेष सभेमध्ये या निवडी करण्यात आल्या. या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून चंद्रकांत इंगवले, मच्छिंद्र मुरुडकर व दादासाहेब थोरात उपस्थित होते. सोळापैकी सात संचालक या निवड सभेस अनुपस्थित राहिले. यावेळी विठ्ठलपंत पाटील, दिलीप पाटील, मुकुंद पाटील, शिवाजी चौगुले, रामचंद्र पाटील, विजय घोरपडे, भाग्यश्री मुळीक, ज्ञानदेव पाटील, अभयसिंग घोरपडे, संतोष पाटील, संदीप मुळीक व सचिव शंकर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी फटाक्याची आतिषबाजी तसेच गुलालाची उधळण करण्यात आली.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.